तर मित्रांनो नमस्कार, हे आमच्या करिश्मा ताई आहे आणि ते आता शिर्डीमध्ये आले, तुम्हाला कळलं असेलच. मित्रांनो दुःख एवढंच वाटतं का करिश्मा ताईचं कसं आहे माहिती आहे का, असं नका समजू का मी तिला सपोर्ट करतोय किंवा सपोर्ट आहे, असं आहे. तिचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे मला आता तिच्या मी बोलायला वाटलं मला मनामधलं कधी कधी ना वाईट गोष्टी पण बोलल्या पाहिजे माणसाने. मित्रांनो ती नंतर विसरून जाते हो, वर्षा 6 महिन्याला जर ती पुण्या शिर्डीमधून परत पुण्याला गेली ना, कोण गाडेकर असं करल आता नाही का. ते आता मागचे किती लोक आहे मागं 4 वर्षाचे सगळे विसरून गेले, मागं पडले ते लोक. मी त्याला म्हणलो होतो, मी तुला विचारलो ते असं ते काय झालं जुनं काही ते विषय काढत नाही, त्या लोकांचं कॉन्टॅक्ट ठेवलेलं नाही. तसं माझ्या संग नाही पुढं चालून ब्लॉक ब्लिक करू, कॉन्टॅक्ट ठेवी ते नाही ठेवी ते नाही वाटतं. पण मित्रांनो मी आताच तशी मनाची तयारी ठेवूनच बोलतो बरं का तिच्याशी. मला माहिती आहे ती 6 महिन्याला मला पुण्याला वगैरे गेली तर ब्लॉक करणार आहे किंवा दुसरीकडे कुठे गेली तर.
मी कशाला पुण्याला जाते? तर फ्रेंड्स, काल संध्याकाळी आमच्याकडे खूप पाऊस झालेला आहे, बघू शकता. आणि वातावरण तर एकदम असा होता ना, मौसम हाय मस्ताना गरज नसताना असं झालेलं आहे, तर बघू शकता. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. कसं रे, तसंच ना, म्हणून दाखव एकदा. आयुष्य हे एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर आता मयंक उठलेला आहे, त्याचं आवरून दिलं, त्याचं त्याचं भांग पाडतोय बघा. त्याचे कामं त्याच्या हाताने करायला शिकवते त्याला. कापर्यंत लहान राहणार आहे नाही का, मोठा झाला आता मयंक, है ना रे? पडला कुठं लागून घेतला हाताला, हां हे इथं हाताला लागून घेतलं, शाळेत पडला तर, है ना. तर उठले आता मी, खोकला वगैरे थोडा बरा आहे आणि घसा पण थोडासा म्हणजे आवाज निघतोय. काल तर अजिबातच आवाज निघत नव्हता. हे बघा, चैताली ताईंनी मला सांगितलं होतं गरम पाण्याची बॉटल घेऊन जवळच झोप, पाणी ताण लागली म्हणजे खोकला आला तर पाणी पे, खोकलाच नाही आला तर पाणी कशाला पिऊ. रात्री लवंगाचा बी उपाय कोणीतरी सांगितला, दोन साईडला दोन लवंग ठेवायचे मग खोकला येणार नाही. खरंच तसंच झालं, लवंग ठेवले खोकलाच गायब. आता येतोय थोडा थोडा थोडा, पण मग एवढा नाही येत आधीसारखा. तुम्हाला माहिती आहे आधी कशी खोकलायची.
ओय, तू नवीन ती बॉटल आणली, ती बॉटल दे ना, दे.
हो आता नाही, ती बॉटल नाही काढत आता, नाही नाही, ते सेट असतो पूर्ण, तो हरवून जातो, 6चा सेट असतो, अजून नाही काढलं त्याला, धुवा लागेल, उन्हाळा आल्यावर काढू आपण चांगला. नको अजून नाही, 5व्या महिन्यात तुला सुट्ट्या लागल्यावर.
उन्हाळा आला की
तर मयंक
5व्या महिन्यात 5 महिने लय झाले.
असं नाही करायचं रे येडे.
लय झाले ते 5 महिने.
5 महिने नाही म्हणले मी, 5व्या महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात. आता हा चौथा महिना चालू आहे. तर मित्रांनो, आता मयंकचा आवरलेला आहे बघा. असं मयंक आवरून शाळेत जात असतो. मयंकला त्याचं त्याचं आवरायला शिकवते मी. मयंकचं ॲडमिशन आम्हाला दुसऱ्या शाळेत घ्यायचं आहे.
नाही.
नको?
नको.
का? अरे आपल्याजवळ पैसे नाही भाऊ. हां, चांगलीवाली शाळा पाहून देईल ना मी तुला, इंग्लिश मीडियम.
हे चांगली आहे.
चांगली आहे, पण मग लय पैसे लागतात ना भाऊ तिथं.
नाही.
नको? मयंकची तयारी झाली बघा. नाराज झाला? कशाला? पप्पी दे. चल, उशीर होतो आपला, रिक्षावाला येतो. तर इकडं मयंकची बॅग बी पॅक झालेली आहे बघा.
अरे नवीन बॉटल दे.
स्कूल चले हम. नवीन बॉटल नको, तीच नाही आहे, ती नाही नवीन.
ना.
ते सेट हरवून जातो आणि ते सर बी देत नाही मग एकदा बॉटल नेल्यावर. इकडं मयंकची बॅग भरलेली आहे बघा. मयंकच्या बॅगमध्ये काय माहिती आहे का? संपलं का रे? आहे तेलाची बॉटल, कंगवा.
ते पण मम्मी
तो कंगवा आण, तो फ्रीजच्या कवरमध्ये येतोय कंगवा आण छोटा.
हे बघ की तसं ओततो ना, सगळं तेल बाहेर निघतं.
हळूच ओतायचं ते. हे घे.
हळू ओततो तरी सगळं बाहेर निघतं.
तर मयंकच्या शाळेमध्ये सध्या आहे ना स्विमिंग चालू आहे. 15 दिवस झाले असतील, महिनाभर आहे म्हणतो बाबा. तर स्विमिंग चालू आहे कंटिन्यू. तर मयंक आता स्विमिंग बी शिकलेला आहे. हे असे नवीन नवीन ॲक्टिव्हिटी असतात त्याच्या शाळेत, म्हणून तो नको म्हणतोय दुसऱ्या शाळेत. स्विमिंग असते, ट्रिपला नेतात भारी भारी. आणि अजून काय रे, सणवारं करतात सगळे.
गॅदरिंग. गॅदरिंग.
गॅदरिंग बी लय भारी असते, मोठ्या मंचावर असते गॅदरिंग. आला बाई रिक्षावाल्याचा फोन. चला चला, आता निघतो आम्ही, बोलतो तुम्हाला थोड्या वेळाने.
मम्मी.
तर फ्रेंड्स, मयंकला सोडून आल्यानंतर असेच असतात माझे कामं. सर्वात अगोदर आल्या आल्या बिस्तर वगैरे आवरून ठेवते. मयंकची आंघोळ केली, उशीर झाला त्याला, त्याच्यामुळे ते टावेल तसंच पडला होता, ते वाळत घालून दिलं, बिस्तराची घडी वगैरे घालून ठेवली. आणि सुरुवातीचा व्हिडिओ बघून तुम्हाला असं वाटत असेल की मी शिर्डीला आली आहे, तर नाही, मी शिर्डीला नाही आली. तो जुना व्हिडिओ आहे गाडेकर काकाचा, तेच मी पुढं शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, मयंकला सोडून आली आणि आता काय रोजचेच कामं, आपलं डेली रुटीन. तर इथं स्टँड लावून देते. मयंकला सोडून आलेली आहे. आता आल्यानंतर मी सर्वात अगोदर बिस्तरांच्या घड्या घालून ठेवत असते. त्यानंतर इकडं लगेच चहा ठेवते. चहा प्यायल्याशिवाय काही दिवसाची सुरुवात होतच नाही माझ्या. एवढी गार बॉटल घेऊन चालला होता मयंक, दुसरी बॉटल भरून दिली त्याला. तर फ्रेंड्स, रोजचेच कामं असे असतात माझे. पहिले मयंकचं आवरून दिलं, मग मी फ्री झाली की मग मी माझं आवरत बसते. तर इकडं आंघोळीला पाणी ठेवून दिलेलं आहे, एका साईडला पटकन चहा पण ठेवून घेतला. म्हणजे ब्रश करता करता चहा उकळतो आणि रात्रीच्या चपात्या पण होत्या, तर म्हणलं ते पण गरम करून खाऊन घ्यावं. तर अशा पद्धतीने माझा डेलीच रुटीन आहे. आता एक ताई म्हणत होत्या की काय उठलं सुटलं तेच दाखवते. मग आता काय करणार, डेलीचे कामच ते आहेत माझे. सुरुवातच अशी होते, खरंच सांगते. मयंक उठतो पहिले आणि म्हणजे मी उठवते त्याला आणि त्याचं आवरून देते, त्याला सोडून दिल्यानंतरच बाकीचे मी माझे कामं करते.
तर इकडं चहा ठेवून दिलाय, आंघोळीला पाणी ठेवलं आहे.
तोपर्यंत पटकन ब्रश करून घेते. रात्रीची चपाती होती, रात्रीची चपाती आहे, ती चपाती गरम करून चहासोबत खाणार. त्यानंतर रात्रीची भाजी पण आहे, तर भात करून घेणार दुपारी आणि ती भाजी आणि भात खाऊन घेणार, म्हणजे उपाशी राहायचं काम नाही. तर चला आता आवरते पटापटा, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स ब्रश वगैरे झालेला आहे माझा आणि इकडे चहा ठेवली होती, आता परत गरम करते. पाणी पण ऑलमोस्ट तापलेलं आहे. इकडे चपाती गरम करून घेतलेली मस्त तुपामध्ये. तर ब्रश करता करता झाडू वगैरे पण मारून झालं, आवरलं. बाकी आता हे भांडे घासून काढायचेच, अजून कामं आवरायचेत बाकीचे. तर फ्रेंड्स या तुम्ही पण चहा प्यायला. जोपर्यंत मी चहा पित नाही ना तोपर्यंत माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. चहा नाही पिलं की काहीतरी राहून गेल्यासारखं वाटतं आणि कामं करण्यामध्ये सुद्धा मन लागत नाही. तर इकडे चपाती पण गरम केलेली आहे. हॅलो, तर या फ्रेंड्स चहा आणि चपाती खायला. तर एक ताईने कमेंट केली होती मला, म्हणे बिस्किट तर मी बंद केले, मग बिस्किटच्या ठिकाणी हे आणलं क्रीम रोल. तर आता ते ताई म्हणे हे क्रीम रोल बिस्किट ह्या सगळ्या गोष्टी हानिकारक आहे. तसं पाहायला गेलं ना सगळंच हानिकारक आहे, मग खायचं काय? चहासोबत काहीतरी खाल्ल्याशिवाय मला चहाच प्यायल्यासारखं वाटत नाही. मग मी आता चहा चपाती चालू केली, तर चहा चपातीने पण प्रॉब्लेम होते म्हणे. जाऊ द्या, एक दिवशी सगळ्यांना जायचे नाही का, त्याच्यामुळे चला जे आवडते ते खाऊन घ्यायचं, नंतर कोण विचारतं. तर चला या चहा चपाती खायला एक महत्त्वाचं प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कालच्या व्हिडिओला होते भरपूर जणांचे comment आणि साहजिक काही येणारच तसे comment, कारण मी सांगलंच तसं होतं. सांगितलं होतं ना की लग्न केलं वगैरे किरणसोबत, तर त्याला मान्यता नाही आहे, कारण आम्हाला रूम भेटत नव्हती. बीडमध्ये होतो ना त्यावेळेस रूम भेटत नव्हती आणि रूम मालकांनी फोटो मागितले लग्नाचे. मग आता काय करायचं, तर मग तशा पद्धतीने फोटो काढले हार टाकून. हे सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्या लग्नाला किंवा ते जे काही कार्य झालं होतं त्याला त्याच्याही नजरेत काही व्हॅल्यू नाही आणि माझ्याही नजरेत नाही, कारण त्यावेळेस त्याची ती मुंबईची बायको होती, तिचा आणि त्याचा डिवोर्स झालेला नव्हता, माझा बी डिवोर्स झालेला नव्हता. त्याच्यामुळे जे काही झालं आहे त्यालाही मान्यता नव्हती. आणि त्याच्या थ्रू आता जरी तो कोर्टात काही करायला गेला, ही माझी बायको आहे आणि बघा लग्न केलं तर असं काहीच चालणार नाही. त्यावेळेस कोणती तारीख होती, मग मी माझ्या डिवोर्सचे पेपर दाखवणार ना, माझा डिवोर्स तर आता झाला, मग तोच गुंतणार. त्याच्यामुळे त्या लग्नाला मान्यता नाही, तो काहीच करू शकत नाही. आणि एवढ्या अधिकाराने हक्क जतवतो ना तो, तुला लईच तडं यायला लागले, काय झालं असं तसं जे काही बोलला तो, तर तेवढ्या अधिकाराने कर्तव्य पण पार पाडायला पाहिजे. मग दूर आहे तर काय झालं, आता लोकांचे दुसरे बायांचे नवरे राहतात बिचारे, दुसरे दुसऱ्या गावी कामाला जातात, 4-4 8-8 दिवस महिनाभर येत नाहीत. त्यांचं कसं ते नाही का घर लेकरं बायको सांभाळत नाहीत का, दूर राहून बी ते घरचा खर्च भागवतात ना. तसं किरण करतो का माझ्यासाठी काही? तो म्हणतो असं मी इकडे हे करतोय आणि तू स्थळं बघायला लागली. अरे नुसतं करून चालत नाही, माझं बी घर भागवायला पाहिजे. पोराच्या शाळेची फी देतो का, घर भाडं भरतो का, किराणा भरून देतो का, काय करतो? काहीच करत नाही. सपोर्ट काडी मात्र 1 रुपयाचा नाही. उलट जे काही करत होता तर तेही पैसे माझ्याकडून रिटर्न घेतले, मी देऊन टाकले त्याचे त्याचे 1 आणि 1 रुपये रिटर्न देते मी, कधीच ठेवत नाही.
तर त्याच्यामुळे घेत पण नाही, उगं बोलायचंही चान्स देत नाही मी त्याला की मी खर्च केलं म्हणून. जेवढे खर्च केले असतील तेवढे मी रिटर्न दिलेले. त्याच्यामुळं मला सांगू नका की त्याच्यासोबत डिवोर्स घ्यावं लागेल किंवा बरोबर आहे तो अधिकार जतवणार आणि तू तर अशी म्हणली होती लग्न झालं तर त्याला त्याच्याही नजरेत, मेन म्हणजे कोर्टाच्या नजरेत त्याला मान्यता नाही, त्यामुळे तो काहीच करू शकत नाही. राहिली गोष्ट, मला जर चांगलं स्थळ आलं तर मी का बरं वाट पाहू? तो तर तसंही माझी जिम्मेदारी घेत नाही, त्याला अधिकार कळता, त्याला कर्तव्य कळत नाहीत, बरोबर ना? त्याच्यामुळे एवढं मनावर घ्यायची गरज नाही आहे. म्हणजे कोणीतरी विचारलं होतं मला की त्याचंही बरोबर आहे, तू आशेवर ठेवते त्याला, तर मी आशेवर ठेवत नाही. आता मला एक गोष्ट सांगा, माझं काय चुकतं सांगा बरं. मी त्याला सांगितलं होतं तू कष्ट कर, रात्रंदिवस कष्ट कर, घर घे, भले तू वर्षांनी घे नाही तर 10 वर्षांनी घे, पण घर घे. ज्यावेळेस तू घर घेशील, तुझ्याजवळ चांगला जॉब असेल, त्यावेळेस मीच काय कोणतीही मुलगी तुला भेटेल, कोणीही तुला मुलगी देईल. कारण प्रत्येक बाप हा आपल्या मुलीला एखाद्याला देताना विचार करतो की याच्याजवळ स्वतःचं घर आहे का, बँक बॅलन्स आहे का, हे जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःचं घर असेल तर सुखी राहू शकते पोरगी. भाड्याचं घर आणि खाली कर, केव्हापर्यंत भाड्याच्या घराला आपलं घर नाही म्हणू शकत आपण. त्याच्यामुळे त्याला चांगलंच सांगितलं, एक काम कर, तू रात्रंदिवस कष्ट कर, स्वतःचं घर घे, मी नाही तर दुसरी कोणीतरी भेटेलच. आणि खरं सांगू का, किरणच्या बाबतीत माझी अजिबात इच्छा राहिलेली नाही, कारण माझ्याकडून होईल तेवढे येडी चोटीचे जोर लावून मी त्याला सुधरवण्याचे प्रयत्न केले. सुधर रे बाबा. त्याचा जो मुळात स्वभाव आहे ना, बोलण्याची पद्धत, लेडीजची रिस्पेक्ट न करणं किंवा त्या सगळ्या गोष्टी, तर त्यांनी करोडो जरी कमवले ना तरी माझ्यासाठी ते मायने म्हणजे व्हॅल्यूज ठेवत नाही. कारण त्याच्या करोडो रुपयाला चाटायचं आहे जेव्हा त्याला लेडीजची रिस्पेक्टच करता येत नसेल, त्याला त्याची जिम्मेदारी कर्तव्यच कळत नसतील, त्यांनी लाख रुपये जरी कमवले आणि ते जर घरच्या फॅमिलीवर घरात खर्चच नाही केले तर ते लाख रुपयाला चाटायचं त्याच्या असं बघायचं काय फायदा? आपली जिम्मेदारी बिघडली पाहिजे, तर तो जिम्मेदारी कधीच घेऊ शकत नाही, हे मी अनुभवलं आहे. आणि माझ्या मुलाला बापासारखं प्रेम कधीच तो देऊ शकत नाही. हां, नॉर्मली तर असं आपण कोणाच्याही लेकराला जीव लावतो, पण लगेच कळतं ना फरक, मला कळतं ना, मला अनुभव आहे ना, त्यामुळं. तर चला बाबा, बोलण्याच्या नादात माझी चहा गार होते, बोलू आपण नंतर. आणि हां, किरणवर खरं सांगायचं ना तर माझा अजिबात विश्वास नाही आहे की कोणती गोष्ट तो करेल, करून दाखवाल. आणि जिथं विश्वास नाही तिथं नातं नाही, कोणत्याच गोष्टीचा विश्वास नाही आहे. तो किती खरं बोलतो किती खोटं, कारण सुरुवातच त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये येण्यासाठी खोटंची सुरुवात केली होती. खोटंपासून सुरुवात केलेलं नातं हे शेवटपर्यंत कधीच टिकत नाही म्हणता, हे खरं आहे. पहिल्या ठिकाणी माझं ते खोटंपासून चालू झालं तर त्या लोकांनी मला खोटं बोलून फसवलं म्हणून तुटलं. आता यांनी मला खोटं बोलून फसवलं म्हणून तुटलं. म्हणून कधीच कोणाशी खोटं बोलू नये, कारण खोटं हा क्षणिक आनंद देतो, पण ज्यावेळेस खरं समोर येतो ना त्यावेळेस त्या नात्याला संपवून टाकतो. म्हणून खोटंला व्हॅल्यू नाही आहे. आणि मला खोटं बोलणारेही लोकं आवडत नाही, खोटं बोलायला आवडत नाही, त्याच्यामुळे विषय त्याचा सोडून दिलेला आहे मी. आणि त्याला या व्हिडिओद्वारे पण सांगते, बाबा तुझं कामधंदा कर मस्तपैकी, नाही का, रात्रंदिवस कष्ट कर, पैसे जमवून ठेव, बँक बॅलन्स ठेव, एक चांगला जॉब बघ, घरदार बांध, म्हणजे तुला कोणीही पोरगी देईल. आणि तू कोणत्या पोरीशी लग्न करून असं मला दिसला ना तरी मी काहीही ॲक्शन घेणार नाही, या व्हिडिओद्वारे तुला सांगते, ठीक आहे. हा व्हिडिओ प्रूफ राहील.
मी काही ॲक्शन घेणार नाही, मला काही घेणं देणं नाही. तू कोणत्या मुलीशी लग्न केलं तरी मला काही घेणं देणं नाही आहे, कारण आपलं लिगली नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही कोर्टामध्ये डिवोर्स घ्यायला जायचं नाही, बरोबर. त्याच्यामुळे तू एखादी चांगली मुलगी बघ, भेटत असेल तर करू टाक, आणि केल्यावर मी मध्ये येणार नाही, मी तुला प्रॉमिस करते, ठीक आहे. पण मला काही त्रास देऊ नको, कारण जो व्यक्ती माझी जिम्मेदारी उचलू शकत नाही, माझं घरभाडंही भरत नाही, घरात काही भरून देत नाही, पैसे दिले की वापस मागतो, फायदा काय? मला आता गरज नाही आहे. ज्या नात्यामध्ये विश्वास नाही ते नातं कधीच टिकू शकत नाही आणि तो माझा विश्वास कधीच जिंकू शकत नाही. सुरुवातीपासून विश्वास तोडत आलेला आहे तो माझा. प्रत्येक गोष्टीला, छोट्या छोट्या गोष्टीला खोटं बोलणं, हे ते ते चालूच राहतं नेहमी त्याचे. तर चला आता चहा वगैरे पिते, आवरते. आणि अजून एक इथून पुढं जो व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे ना, मी शिर्डीला होती, तर म्हणलं चला शेअर करू वाटला तो व्हिडिओ मला तुमच्यासोबत. तर गाडेकर काकासोबतचा एक व्हिडिओ आहे, तुम्ही पण हसू हसून लोटपोट होणार, तर स्किप न करता बघत राहा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये गाडेकर काकाबद्दल तुमचं मत नक्की सांगा. तर चला आता चार्जिंग पण संपली, चार्जिंगवर लावते मोबाईल, आधी खाऊन घेते आणि बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. चला मग. हॅलो फ्रेंड, आम्ही भोजन घरातून जेवण करून निघलो.
ते काय वास
2-3 ठिकाणी व्हिडिओ काढले, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळतील. पण हे गाडेकर काका काय करता बघा, त्या गाडेकर काका लय हसवतात बाई. काय तुम्ही काही कपडे बिपडे काढून घेता काय त्याचे? सागर भाऊ, हे गाडेकर काका सांगा ना जरा, येड्यावानीच करून राहिले ते.
हो, काय करू राहिले गाडेकर काका? अशी येडेवाट गावर करू राहिले तुम्ही.
कपडे लय भारी त्याच्यावाले.
काढता काय
कपडे निघत नाही, ते रेडीमेड आहे ते.
तुम्ही घालून घ्या ते कपडे काढून, म्हणजे तुमच्यात आणि त्याच्यात काही फरक नाही. मित्रांनो सांगा, एका चेहऱ्याचे दिसता ना दोघंही, गाडेकर काका जोकर सारखे. खरंच राव, टेन्शन फ्री राहतं माणूस, असं काहीतरी पाहिजे जीवनामध्ये खरंच.
मित्रांनो हे पहा ना, मस्त आहे, लय भारी. आपली डार्लिंग आहे भावांनो हे.
इंस्टावर जेवढे भाऊ, युट्यूबवर जेवढे भाऊ बघत नाही ना, तेवढ्या बहिणी बघतात. ते हसून हसून लोटपोट होती. मला गाडेकर काका काय करता. चला बाबा, आता आमच्या आमच्या कामाला लागतो आम्ही. थोडीशी कॉमेडी जोक मज्जा, बाहेरची लाईफ चांगली आहे हा, घरात तेच किटकिट किटकिट, त्याच्यावर बरे रिस्पेक्ट बी लय भेटते ठिकाणी ठिकाणी. सागर भाऊनी, गाडेकर काकांनी मला नेलं, लय रिस्पेक्ट मिळवून दिली, सगळ्यांसोबत ओळख करून दिली. सगळे करिश्माताई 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 करून राहिले. धन्यवाद बरं का गाडेकर काका, तुमचे उपकार आमच्यावर. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हा क्या बात आहे. हा हे मी काय म्हणतो, हे असे कपडे विकत घेऊ का मी दोन चार ड्रेस जरा? मस्त आहे कपडे बिपडे. भाऊन लाली लावली, नाकाला पण लाली लावली राव, हे बा. नाकाला पण लाली लावले. क्या बात आहे, एक नंबर आहे.
आता काय करावं बाई, बाई हा काय प्रकार, बाई पागल झालाय का?
खरंच ना, खरंच शपथ लय आनंद वाटला. गाडेकर काका रोज येत जा असं सुट्टी भेटली की.
नक्की नक्की, 100% दररोज.
हो, नाही तर तुम्ही बी झोमॅटो जॉईन करून टाका.
हा, एक मिनिट थांब ना.
आता बाई, आता काय? ओ काका, ओ काका पडन हो, त्याच्यावर नको अन्याय अत्याचार करा.
आता काय,
बिचारा आहे, आहे बिचारा बसला, त्याच्या मांडीवर बसा लागेल तर.
माझ्यापेक्षा मोठा आहे ती. अरे मी बारीक दिसून राहिलो त्याच्या पुढे.
सागर भाऊ म्हणताय काय हा प्रकार. चलायचं का मग आता? ऑर्डर चालू होतील. चला, आमचा स्लॉट बुक केलेला आहे, ज्या टायमिंगला भेटला त्या. आमच्या सागर भाऊसाठी पोरगी बघा, हे बिचारे शांत शांत राहतात.
पोरं हसू राहिले माझ्याकडे बघ.
चला एक व्हिडिओ अजून काढते मी. तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा केली आणि दूध आलंय तर दूध पण तापवून घेतलं. तर सुरुवातीला आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघितले आहे ना, तर ते जुन्या आठवणी आहेत, जेव्हा मी शिर्डीला होती, गाडेकर काकासोबतचे आनंदाचे क्षण. तर कसं वाटलं तुम्हाला? आली ना मज्जा मग? हॅलो, आवाजामध्ये काही बदल वाटतो का नाही आता? तर झालंय, आवरलंय माझं सगळं, सगळं म्हणजे कामं नाही, आंघोळ वगैरे तयारी. आणि तुम्हाला व्हिडिओ बघून असं वाटत असेल, आता जो व्हिडिओ बघितला ही शिर्डीला आली काय गाडेकर काकाला भेटायला, तर नाही, जुना व्हिडिओ आहे तो. जायचं आहे लवकरच शिर्डीला, जाईल तेव्हा नक्की गाडेकर काकाला भेटील, गाडेकर काकाची भेट घेईल. कुठं गायब झाले बिचारे, कमेंटमध्ये दिसत नाही, लाईव्हमध्ये दिसत नाही, कुठं व्हिडिओमध्ये दिसत नाही, कुठंच दिसत नाही. गाडेकर काका कुठं गायब झाले काय माहिती. ओ गाडेकर काका, व्हिडिओ फिडिओ बघत असाल तर जरा comment पिमेंट करत जा, लाईव्हला ये जा जरा. शिर्डीला आल्यावर भेट घेते तुमची. लय गाडेकर काकांनी सपोर्ट केला बाबा शिर्डीमध्ये राहून, शपथ, म्हणजे असा आधार वाटत होता, चला बापासारखा माणूस हाय कोणीतरी पाठीमागं, लय आधार होता गाडेकर काकाचा. पण जाऊ द्या आता, ते म्हणतात ना नशीब. तर विषय असा आहे, आता माझं सगळं आवरलेलं आहे, मला एका ठिकाणी जायचं आहे, मयंकचं ॲडमिशन दुसऱ्या शाळेत करायला. आता तुम्ही म्हणणार कसं काय, तर काय झालं आहे, शिर्डीहून इकडं आल्यापासून कमसे कम मी आतापर्यंत 30-35 हजार रुपये भरले असतील, तरी अजून 25-30 हजार रुपये बाकी राहिले. आणि ते पण वन टाईम आत्ता एका दमाने भरायचे आहे. फोन आला होता मला, सगळे पैसे भरून टाका. आता 25-30 हजार रुपये कुठून भरू, इथं महिन्याला 15,000 पगार, आणि त्यात जॉब बी नाही, यूट्यूबवर कसं तरी चालते, त्यात घर भागवायचं का शाळेची फी भरायची काही कळना झालं आहे मला. त्याच्यामुळे आता सरांना जाऊन मला भेटायचं आहे, त्यांना सांगते काय तर एक तर परिस्थिती नाही, कोणाचं सपोर्ट नाही, 5 रुपयाचा कोणाचा सपोर्ट नाही, आणि कोणाचे पैसे घेतले बी ना उधार तर लगेच आले की देऊन टाकते, कोणाचेच पैसे ठेवत नाही आहे. तर सपोर्ट नाही आहे मला आणि जॉब पण नाही आहे, जे काही आहे यूट्यूबवर चाललं आहे कसं तरी. तर जॉबसाठी मी जातेच आहे आता एका कॉस्मेटिकच्या दुकानामध्ये आहे म्हणे, तिकडे परवडलं तर तिकडे, नाही तर मग ते तुम्हाला काल सांगितलंच होतं मी टेलिकॉलिंगचं जॉब नाहीच कोणता भेटला तर तो एकच ऑप्शन आहे. नाहीतर मग जर गाडीचं काम झालं ना माझं तर झोमॅटो आपला कंटिन्यू करायचं. झोमॅटोची आयडी आहे अजूनही माझी.
तर गाडीमुळे प्रॉब्लेम येतो आहे, गाडीला नंबर प्लेट नाही. बिना नंबर प्लेटची गाडी जर रस्त्यावर सापडली तर 10,000 रुपये दंड आहे जागेवर. ते गाडीचे पैसे भरत बसावा का बाबा, उलट सगळं अंगलट येईल, त्याच्यामुळे नको. तर आता मी आवरलेले, माझी तयारी झालेली आहे. मला जायचं आहे एका शाळेमध्ये, तिथं जाऊन इन्फॉर्मेशन काढते किती फी आहे वगैरे. जर माझ्या बजेटमध्ये बसली फी तर त्याच शाळेत टाकून देईल त्याला. दुसऱ्या शाळेत ॲडमिशन घ्यायचं आहे कारण ते झेपत नाही त्या शाळेची फी. आणि बाकीचा टाईम जेव्हा माझ्यासोबत राहत जाईल मयंक, तर मग घरीच त्याचा अभ्यास घेत जाईल, एखाद्या ठिकाणी ट्युशन लावून देईल, हे परवडेल मला. पण एवढं दिवसभर ठेवण्यासाठी ते एवढी मोठी फी देणं, दर महिन्याला 5,000, आता तर वाढतील दुसऱ्या वर्गात गेल्यावर 5.5 म्हणजे होतील जास्त. त्याच्यामुळे असा विचार केला की नको, जाऊ द्या. आता सांगून टाकते सरांना माझी काही कॅपॅसिटी नाही. एकतर मी शिर्डीहून आल्यावर म्हणजे 3 महिने तिकडे होती ना, तर त्या 3 महिन्याची बी फी घेतली सरांनी. काय करायचं आता, माझी चुकी होती, काय करू, पर्याय नव्हता, दिली मग. तर सांगून टाकते माझी काही परिस्थिती नाही. जेव्हा परिस्थिती होईल, जेव्हा असं वाटेल सगळं काही स्टेबल आहे, तेव्हा मी परत त्या शाळेत टाकू वाटलं तर टाकेल, असा विषय. तर चला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. आता बघते मयंकच्या दुसऱ्या शाळेत जर ॲडमिशन घेतलं ना, पैसे कमी लागतील, त्यामुळे मला बी काही टेन्शन राहणार नाही. दर महिन्याला ते 5,000 भरायचे, फक्त 5,000 रूम भाडं भरायचं, म्हणजे 10-12 हजारात महिना निघत जाईल माझं. तर जॉबसाठी पण जाऊन बघते, जमलं तर ठीक. आणि शक्यतो आता एक महिना मयंक घरी राहणार आणि जॉबला जायचं म्हणल्यावर पोरांना म्हणजे घेऊन येऊ शकत नाही जॉबवर, ते एक प्रॉब्लेम. नाही काही तर मी तर जॉब करणार आणि कसं ना कसं सध्या चालतं आहे ना माझं, त्याच्यामुळे प्लीज कोणी टोमणे देऊ नका, कारण मला कोणाचा 1 रुपयाचा आधार नाही. जे काही आहे यूट्यूबवर आहे म्हणून मी माझे व्हिडिओ वगैरे काढत असते. ज्यांना आवडत असतं बघा, उलट मी तर म्हणते सपोर्ट करा. मी जे काही करते माझ्या लेकरासाठीच करते ना. समजा आज पोरगं नसतं तर मी माझंच काही करून घेतलं असतं, मला हे सगळं करायची बी गरज नव्हती. कोणाला आवडतं का आपली इज्जत घालवून पैसे कमवणं? आता तुम्ही म्हणणार इज्जत घालवण्यासारखं काय यात काय काय असतं, म्हणजे चांगले लोकं ते म्हणतील इज्जत घालवण्यासारखं काही नाही, तुझी आवड आहे म्हणून करते. बरोबर आहे, आवड आहे म्हणून करते. पण अजून एक गोष्ट, मी माझ्याबद्दल जेव्हा सगळं काही सांगते ना, माझी इच्छा नसते बरं का मनातून सांगायची, पण अशी वेळ आलेली आहे की एक प्रकारे मी माझी स्टोरी सांगून त्याच्यातून पेमेंट घेते, असा विषय झालेला आहे. बरोबर म्हणतात काही काही लोकं, तुम्ही तुमचे दुःख विकून पेमेंट घेता यूट्यूबवरून, बरोबर आहे. सत्याला मी पण कधी साथ देईल, बरोबर आहे. पण हाऊस नसते आम्हाला, सपोर्ट नाही आणि असे दिवस आले त्याच्यामुळे करावं लागतं आहे. आता राहिली गोष्ट जॉबची, तर ज्याच्यावर बितते ना त्यालाच कळते म्हणतात. पोरगं सांभाळणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यात कोणाचा सपोर्ट नाही, मानसिक आधार नाही आणि कसलाच आधार नाही. एकटं राहायचं, सगळ्या गोष्टी हँडल करायचं, सगळं मॅनेज करणं एकटीकडून सोपं नाही आहे. नुसतं अशी कल्पना जरी केली ना तर अंगावर काटा येतो. तर चला, बोलणाऱ्यांना सोपं वाटतं, ज्याच्यावर घडतं त्याचंच बिघडतं, काय म्हणतात तशी गोष्ट आहे. तर चला आता मी निघते, त्याच्या एका शाळेमध्ये ॲडमिशनचं बघून येते. नंतर आपलं काय दुसऱ्या शाळेत टाकल्यावर मला एवढं टेन्शन बी राहणार नाही.
तर बघू आपलं काम भलं ना आपण भलं. ओके, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या आणि गाडेकर काकाचा व्हिडिओ बघा, कंटिन्यू करा, व्हिडिओ थांबवू नका. चला मग, बाय बाय.
तर मित्रांनो नमस्कार, हे आमच्या करिश्मा ताई आहे आणि ते आता शिर्डीमध्ये आले, तुम्हाला कळलं असेलच. मित्रांनो दुःख एवढंच वाटतं का करिश्मा ताईचं कसं आहे माहिती आहे का, असं नका समजू का मी तिला सपोर्ट करतोय किंवा सपोर्ट आहे, असं आहे. तिचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे मला आता तिच्या मी बोलायला वाटलं मला मनामधलं कधी कधी ना वाईट गोष्टी पण बोलल्या पाहिजे माणसाने. मित्रांनो ती नंतर विसरून जाते हो, वर्षा 6 महिन्याना जर ती शिर्डीमधून परत पुण्याला गेली ना, कोण गाडेकर असं करल आता नाही का. ते आता मागचे किती लोक आहे मागं 4 वर्षाचे सगळे विसरून गेले, मागं पडले ते लोक. मी तिला म्हणलो होतो, मी तुला विचारलो ते असं ते काय झालं जुनं काही, ती विषय काढत नाही, त्या लोकांचं कॉन्टॅक्ट ठेवलेलं नाही. तसं माझ्या संग नाही पुढं चालून ब्लॉक ब्लिक करू, कॉन्टॅक्ट ठेवी ते नाही ठेवी ते नाही वाटतं. पण मित्रांनो मी आताच तशी मनाची तयारी ठेवूनच बोलतो बरं का तिच्याशी. मला माहिती आहे ती 6 महिन्याला मला पुण्याला वगैरे गेली तर ब्लॉक करणार आहे का दुसरीकडे कुठे गेली तर तुम्ही मनामध्ये आणू नका.
मी कशाला पुण्याला जाते? कुठंच कशाला जाते?
मला माहिती आहे या सगळ्या गोष्टी, मनाची तयारी करूनच कोणा मीच ऑलरेडी निस्वार्थीपणे राहतो कोणाबरोबर. मी पुढचं गृहीत धरतो.